मेळघाटातील चाकर्दा येथे भीषण आग, संपूर्ण वस्ती जळून खाक, अनेक कुटुंब उघड्यावर. धारणी तालुक्यातील नागढाणा येथील नवी वस्ती चाकर्दा येथे काल रात्री नऊच्या सुमारास भीषण आगीची दुर्घटना घडली आहे. या अचानक लागलेल्या आगीत एका रांगेत असलेल्या सात पेक्षा जास्त घरे पूर्णतः जळून खाक झाली आहेत, तर अन्य दोन घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. आग एवढी भयावह होती की काही क्षणातच संपूर्ण वस्तीने पेट घेतला. अनेक नागरिक घरात नसल्याने जीवितहानी टळली असली तरी त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला आहे. या भीषण आगीत घरातील दुचाकी, गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतातून आणलेली तूरही भस्मसात झाली आहे. सततच्या कष्टाने उभारलेली घरे एका रात्रीत संपून गेली. त्यामुळे अनेक कुटुंबे रस्त्यावर आली आहेत. Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव शून्य ते एक वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट आठ ते दहा हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व सी व्ही या नंबरवर पाठवा: नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.